नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणाऱ्या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली महापालिका 2018ची सत्ता भारतीय जनता पार्टीने खेचून आणली. काँग्रेस राष्ट्रवादीचा दावा फोल ठरला.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2018चा निकाल, प्रभाग 15चा निकाल आता आपल्या हाती आलेला आहे आणि विजयी उमेदवारांना आपण विचारणार आहोत, त्यांना जे मतदान केलं मतदारांनी त्यांच्याबद्दल आपण भावना व्यक्त त्यांनी काय करतात. मला सांगा, मतदारांनी आपल्याला निवडून दिलं, आपली काय भूमिका आहे इथून पुढे?
मी सर्व मतदारांचं व जनतेचा खरोखर आभारी आहे. जनतेनं आमच्या कामावर व आमच्यावर विश्वास ठेवल्याबद्दल मी त्यांचं अनेकदा आभार मानतो व पुढील 5 वर्षात त्यांच्या कामासाठी आणि त्यांच्या शब्दासाठी मी कटिबद्ध असेल, एवढीच मी आपल्यासमोर गवाही देतो.
ताई, आपलं काय भावना व्यक्त करताय?
तर मी माझ्या मतदार बंधूंचे सगळ्यांचा आभार मानते आणि इथून पुढील 5 वर्ष मी पूर्ण वेळ म्हणजे त्यांच्यासाठी आणि त्यांच्या सगळ्या समस्या आणि त्यांच्यासाठी सोडवण्यासाठी मी.
ताई, आपण काय सांगू शकताय?
मी आम्हाला निवडून दिल्याबद्दल सगळ्या जनतेचा मी आभार मानू इच्छितो. आम्ही पॅनल टू पॅनल राष्ट्रवादी आणि काँग्रेस निवडून आलेला आहे. आम्ही सगळ्यांचं आभार मानतो.
बघितला प्रभाग 15 मधलाचा निकाल हा भरघोस मताने विजयी करून दिलेला आहे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी पॅनलला.
नमस्कार, आवाज मीडियामध्ये आपलं स्वागत. आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 9 मधील उमेदवार. नमस्कार मॅडम, आपलं नाव?
नमस्ते,
आपलं नाव?
मी रोहिणी सत्यजित पाटील, प्रभाग क्रमांक 9.
आपण किती मतांनी विजयी झाला?
900 मतांनी मी विजयी झालेली आहे.
आज आपल्याला नागरिकांनी इथं निवडून येण्याची जी संधी दिली आहे त्या नागरिकांना आपण काय सांगू इच्छिता?
जो नागरिकांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीवर, तो आम्ही 100% सार्थ करण्याचा प्रयत्न करू.
प्रभागासाठी आपलं काय विजन असणार?
प्रभागासाठी ड्रेनेज योजना पूर्ण करणं, महिलांसाठी अत्याधुनिक सुविधा असलेलं जिम तयार करणं हे आमचं विजन राहील.
नक्कीच मॅडमना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2018 मध्ये मिरजमध्ये प्रभाग 7 मध्ये सर्व भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत आणि धक्कादायक इथे निकाल लागलेला आहे. आपण विजयी उमेदवारांच्या कडूनच आपण यांची प्रतिक्रिया घेऊया. मला सांगा, सर्व भाजपचे उमेदवार आपण विजयी केले आहेत, पक्षाने आपल्यावर जबाबदारी दिली होती, ते योग्यरित्या पार पडल्यात, आपली पहिली प्रतिक्रिया काय असेल?
पॅनल प्रमुख म्हणून मी ह्या चारही उमेदवारांना निवडून आणायसाठी सामान्यातल्या सामान्य जनतेने फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न केलेला आहे, कारण विकासाला ह्या लोकांनी मतदान केलेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
सगळं प्रभागामध्ये योग्यरित्या विकास करून मतदाराने मतदान दिलेलं आहे असं तुम्ही म्हणायचं आहे.
100%.
इथून पुढे तुमचं काय मतदारांसाठी काय म्हणजे विजन काय असणार आहे तुमचं प्रभागामध्ये?
चारही उमेदवार मिळून आम्ही ह्या 7 नंबर प्रभागामध्ये जास्तीत जास्त काम करण्याचं वचन देतो.
आपल्या इथं विरोधक एक तगडे विरोधक होते, त्यांचाही आज पराभव झालाय. तरी मला एक सांगा, इथून निवडणुकीच्या टायमाला त्यांनी पूर्णपणे ताकदपणाला लावली होती, त्यातनं पण तुमचं एवढं व्यवस्थित झालेलं आहे. इथून पुढं प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक प्रभागामध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी कशा कशा काय नियोजन करणार आहे कार्यकर्त्यांसाठी, ते पण आता व्यवस्थित घ्यायला पाहिजे.
ह्या पॅनलमधील चारही उमेदवारामध्ये एक संघ काम केलेलं आहे, त्यामुळं क्रॉस वोटिंग न होता एक दिलानं काम झाल्यामुळं चारही उमेदवारांचा भरघोस विजय झालेला आहे आणि गरीब जनतांना, सामान्य जनतेला न्याय देण्याचं काम आम्ही चौघजण निश्चित करू.
बूथ निहाय केलेलं आहे. भाजपचे उमेदवार असे म्हणतात बूथ निहाय व्यवस्थित काम झालेलं आहे, व्यवस्थित नियोजन झालेलं आहे आणि नक्कीच प्रभागामध्ये विकासाला मतदान झालं आहे आणि विकासावर जोर दिला जाईल. नमस्कार, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2018 आपल्याकडे एक मिरजमध्ये प्रभाग 3चा निकाल आता जाहीर झालेला आहे. भाजपचे सर्व विजयी उमेदवार जाहीर झालेले आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, आपण सर्वजण निवडून आलात भाजपची, आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
खरं तर मी प्रथमतः या प्रभाग क्रमांक 3 मधील सर्व मतदारांचं मनापासून मी आभार मानेल आणि त्यांना धन्यवाद देईल. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीनं आणि आमदार सुरेशभाऊ खाडेंनी आम्हाला जी उमेदवारी दिली, चौघाही उमेदवाराच्या वतीनं मी ह्या पार्टीचं आणि आमदार खाडे साहेबांचे मनापूर्वक धन्यवाद मानेल. खरं तर प्रभागाचा विकास हा 4-5 वर्ष आम्ही आमच्या इथले मतदारसंघातले लोक काम करत होतेच. आमचे नेते सुरेश बापू आवटी असतील, दिगंबर जाधव असतील, शिवाजी दुर्वे असतील, त्यांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये आम्ही काम करतच होतो. पण आम्ही एकच वचन आम्ही घेऊन गेलो की प्रभागाचा विकास करायचा आहे. कोणताही आरोप प्रत्यारोप न करता आम्ही ही वचन घेऊन किंवा कामं घेऊन जनतेच्या पुढे गेलो आणि जनतेनं खरोखर आमच्यावर खूप मोठा विश्वास दाखवला आहे. जवळजवळ 1750च्या फरकानं निवडून दिलेला आहे. त्यामुळे मी आमदार साहेबांचं, जनतेचं आणि या संपूर्ण टीमचं मी खरोखर आणि आमचे सगळे कार्यकर्ते, विशेषतः आमची जी टीम आहे, हा विजय हा उमेदवारांचा नाही आहे तर आमच्या ह्या सगळ्या राबणाऱ्या कार्यकर्त्यांचा आहे. तो हा मी जो विजय आहे मी कार्यकर्त्यांना समर्पित करतोय.
सर, विकासाचा मुद्दा आपण सांगितला, आता येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण जे वचननामा जाहीर केला होता प्रभागामध्ये, इथून पुढे आपण तो कसा राबवणार आहात?
खरं तर आम्ही आमदार सुरेशभाऊ खाडेंचे कार्यकर्ते आहोत आणि आमच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टी आहे. विधानसभेतले आमचे आमदार साहेब आहेत, खासदार आहेत, त्यांच्या माध्यमातून जो मिळणारा निधी आहे तो नक्कीच आणून आम्ही इथं काम करू आणि ते जवळ 21 कोटीची कामं मिरज शहरामध्ये विधानसभा आपली ही महापालिका लागण्यापूर्वी आम्ही चालू केलेली होती. खरोखर असणारे मोठा प्रश्न जे भाजी मंडईचा आहे आमच्या विभागामध्ये असलेला खणीचा विषय असेल किंवा लोकांसाठी असणारे चांगल्या प्रकारचे बगीचा, मुलांसाठी खेळण्याचं उद्यान, अशा अनेक जे विषय आहेत त्या विषयांच्या माध्यमातून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू आणि त्यासाठी नक्की आम्हाला आमचे आमदार साहेब, खासदार साहेब आणि पक्ष आणि असलेले महापालिकेतले सर्व अधिकारी नक्की मदत करतील असा आम्हाला विश्वास आहे.
विकासाच्या मुद्द्यावर प्रभाग 3 मध्ये निवडणूक लढवली गेली आणि विकासाच्या मुद्द्यावरच हे सर्व भाजपचे विजयी उमेदवार झाले. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2018ची प्रभाग मिरजमधली प्रभाग 7च्या निवडणुकीमध्ये भाजपचे सर्व उमेदवार विजयी झाले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. मला सांगा, आपले सर्व विजयी उमेदवार झाले, मतदारांनी तुम्हाला विजय मिळवून दिलाय, आपलं काय प्रतिक्रिया आहे पहिली?
प्रभाग क्रमांक 7मध्ये सर्व नागरिक सुज्ञ होते आणि आमचे चारही उमेदवार असे स्वच्छ आणि प्रतिमेचे होते. संगीता खोत, गायत्री कल्लोळी, आनंदा देवमाने, गणेश माळी हे चांगले उमेदवार आम्ही भाजपला दिले आणि या नागरिकांनी स्वच्छ उमेदवार असल्यामुळं चांगल्या उमेदवारांना निवडून द्यायचा एक छे बांधला आणि रात्रीचा दिवस करून कार्यकर्ते, नागरिक, मतदार सर्वांनी विचार केला की हे स्वच्छ उमेदवार आहेत, काम करणारे उमेदवार आहेत, आपल्या हक्काला येणारे उमेदवार आहेत, म्हणून यांना आपण ठामपणे निवडून द्यायचं म्हणून निर्धार केला आणि त्या पद्धतीनं आज BJPचे चारही उमेदवार आमचे निवडून दिलेले.
प्रभागामध्ये आपण विकासाचा मुद्दा घेतला होता, वचननामामध्ये पण तसं दिलं होतं, इथून पुढे तो वचननामा तुम्ही उतरवणार आहात का?
हो, आमचा जो वचननामा आम्ही जे दिलेला आहे नागरिकांना तो आम्ही पूर्ण करणार आहे.
विकास पूर्ण करणार आहे. हे होतं प्रभाग 7 मधलं निकालाचे प्रतिक्रिया होत्या.